आहे.
आता आपण महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. अगदी आता काही दिवसांनी दसऱ्यानंतर आचारसंहिता लागेल असं म्हटलं जातंय. पण लोकसभेमध्ये जरी काय म्हणतात तुमचा विजय झाला असला किंवा काही महत्त्वाचे नेते निवडून आले असले तरी अनेक नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागला. भाजप फार कमी आकड्यावरती आलेली आहे. तर या सगळ्या पराभवाकडे तुम्ही कसं बघता, ज्या पद्धतीने लोकसभेत झाला आणि आता विधानसभेसाठी भाजपचं मिशन नक्की काय असणार आहे, कशा पद्धतीने रणनीती आखली जाते?
मी मी त्याचंसुद्धा तुम्हाला एक उदाहरण देईल. मला असं वाटतं की मी त्याचंही सुद्धा एक उदाहरण तुम्हाला मी नक्की देईन की राज्यामध्ये आमच्या जागा कमी झाल्या का तर झाल्या, मान्य केलं पाहिजे. आम्ही तेवीसवरनं आम्ही नऊवरती आलो, महायुती म्हणून सुद्धा आम्ही सतरावरती आलो, तर हे नक्की मान्य केलं पाहिजे. पण पण मी तुम्हाला सांगतो बघा, तुम्ही मतदानाची जर टक्केवारी पाहिली ना तर झिरो पॉईंट फाईव्ह टक्के इतकीच मतं आमची कमी झाली. आत्ता कमी आहेत महाविकास आघाडी आणि महायुती, एवढीच मतं कमी आहेत. अडचण कुठं झाली मूळ की आमच्या जागा खूप कमी मताच्या फरकाने गेल्या.
हम्म.
तीन हजार, सहा हजार, एकोणीस हजार, एकोणतीस हजार अशा जागा आमच्या खूप कमी मताच्या अंतराने गेल्या. तुम्हाला मी सांगतो, पहिलं हे डोक्यातलं काढूनच टाका की मग कमी झाल्या आम्ही, पण आम्ही हारलोय असं नाही म्हणता येणार. आजही पश्चिम महाराष्ट्रात तुम्ही पाच जिल्ह्यात दहा विधान दहा लोकसभा आहेत, <clears throat> या दहा लोकसभामध्ये आजही आम्ही दोन लाख मतं जास्त आहेत आम्हाला. मुंबई मुंबईमध्ये सुद्धा आमच्यापेक्षा <clears throat> त्यांचे खासदार जास्त आहेत, तिथे आम्ही सव्वा दोन लाख मतं आम्हाला जास्त आहेत मुंबईमध्ये. अडचण कुठं झाली की आमची कमी मतांच्या फरकाने आम्ही हारलो, आमच्या सीट गेल्या, तिथे अडचण आहे. म्हणून मला असं वाटतं एक विधानसभा म्हणून आणि लोकसभा म्हणून संदर्भ पूर्ण वेगळे असतात. लोकसभेचे संदर्भ निवडणुकीचे वेगळे असतात, विधानसभेचे वेगळे असतात. हां, हे मान्य केलं पाहिजे की आम्ही थोडं कमी पडलो तर आम्ही त्याचं आत्मपरीक्षण करतोय, त्याच्यावरती काम करतोय, विश्लेषण करतोय, आमचं काम सुरू आहे. आणि आमच्याकडे कसं आहे, <clears throat> आम्ही बारा महिने काम करणे संघटना आहे, आम्ही निवडणूक आल्यावर कामाला नाही लागत. त्यामुळे आमच्या बूथ यंत्रणेपासून जी सगळी यंत्रणा लागते ना, मी तुम्हाला सांगतो बारा महिने आम्ही काम करतो, आम्ही लगेच कामाला लागलो.
हम्म.
आज आम्हाला जागा कमी झाल्या, आमची मतं फक्त झिरो पॉईंट झिरो पॉईंट पाच टक्के आमची मतं महाविकास आघाडीपेक्षा कमी आहेत. जागेतलं अंतर खूप दिसेल पण मतं मात्र आमची फक्त तेवढीच कमी झालीत.
हम्म.